अनेक तहसील कार्यालयामध्ये शिदापत्रिकाधारकांच्या मोठ्या तक्रारी येत असतात मात्र राहता तहसील पुरवठा विभागामध्ये कार्यक्षम पुरवठा अधिकारी भारत खरात यांच्यामुळे शिदापत्रिकाधारकांच्या तक्रारींचा लगेच निपटारा होत असल्याने व वेळेत काम होत असल्याने तक्रारी कमी आहेत अनेक तहसील कार्यालयामध्ये शिधापत्रिकाधारकांच्या मोठ्या तक्रारी येत असतात मात्र राहता तहसील पुरवठा विभागामध्ये कार्यक्षम पुरवठा अधिकारी भारत खरात यांच्यामुळे शिधापत्रिकाधारकांच्या तक्रारींचा लगेच निपटारा होत असल्याने व वेळेत काम होत असल्याने तक्रारी कमी झाल्या असे शिधापत्रिकाधारक आता बोलत आहेत राहता तहसील कार्यालयामध्ये पुरवठा विभागात पारदर्शकपणा आणण्यासाठी व वेळेत कामे होण्यासाठी तालुका पुरवठा अधिकारी भारत खरात हे राहत्याचे तहसीलदार यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यक्षमपणे काम करत असून धारकांना आपल्या रेशन कार्ड संदर्भात कोणत्याही कामासंदर्भात काही अडचण असल्यास थेट तालुका पुरवठा कार्यालयाशी संपर्क करण्याचे आवाहनही त्यांनी केलं खासगी एजंट किंवा इतर कोणत्याही व्यक्तीशी संपर्क न करता थेट कार्यालयाशी संपर्क करण्याचे आवाहनही त्यांनी माध्यमांशी बोलताना केलंय पुरवठा निरीक्षक भारत खरात सन दोन हजार एकवीसपासून असे स्वीकार पुरवठा निरीक्षक या कार्यरत आहे पुरवठा कार्यालयामध्ये काम करत असताना एक जनतेची सेवा म्हणून मी त्या कामाकडे पाहत असतो आणि बरेच ग्रामीण भागामधून जे अज्ञान लोक असतात किंवा कमी शिकलेले लोक असतात ते आमच्याकडे रेशन कार्डसाठी वारंवार चाकरा मारतात आणि रेशन कार्ड हा त्या कुटुंबाचा खूप जिवळेचा विषय आणि महत्त्वाचा विषय असतो आणि जेव्हा ते लोक आमच्याकडं अर्ज घेऊन येतात तेव्हा असं त्या व्यक्तीचा आम्हाला मुदत मुदत विहित मुदत, मुदतीत काम करून देणं आमची शासनाची जबाबदारी असते परंतु नंतर आमच्या लक्षात आलं की बरेचसे बाहेर जे प्रायव्हेट खाजगी एजंट असतात अर्जाला मध्येच रस्त्यामध्ये अडवणूक करून तुमचं काम मी करून देतो माझी साहेबांची चांगली ओळख आहे असं भूल थापा देऊन काही कारणे देऊन तेव्हा लोकांकडून ते काम वेळेत होत नाही त्याच्यानंतर जेव्हा जा ते अर्ज आमच्याकडे साहेब माझं दहा दिवस झालं काम झालं नाही एक महिना झालं माझं काम झालं नाही मग तेव्हा आम्ही जेव्हा विचारपूस करतो की तुम्ही हे अर्ज कोणाकडे दिले तेव्हा ते लाभार्थी आम्हाला सांगतात की बा आम्ही एक्सवाय जेडी तिकडे आमचं अर्ज दिलेला आहे आम्ही आमची एवढी एवढी आर्थिक आम्ही त्याला रक्कम पण दिली आहे परंतु आजोबा आमचं काम झालं नाही त्याच्यानंतर माझ्या लक्षात आले की हे बरेचसे लाभार्थी लोक अर्जार लोक हे थेट कार्याशी संपर्क न करता ते खाजगी एजंट मार्फत आमच्याकडे काम आणतात मग ते, ते, ते तो कुठं तरी तिथं आळा बसण्यासाठी आम्ही एक ल नागरिकांना आरदाराला आवाहन केलं आहे तुमचं कोणतंही जरी काम असं रेशन कार्डविषयक असू अन्नधान्य चालू तुम्ही खाजगी एजंटमार्फत नाही येतात डायरेक्ट थेट संपर्क या कार्यात करावा की जेणेकरून त्या कामामध्ये एक पारदर्शकतापणा निर्माण होईल आणि जे लोकांची जे आर्थिक हेसंड होती कि आर्थिक होते किंवा आर्थिक नुकसान होते ह्याला कुठेतरी आळा बसण्यासाठी आम्ही ते एक निर्णय घेतलेला आहे आणि त्यानुसार बाहेर हे लावले की नागरिकांनी आमच्याकडं संपर्क करून आपलं काम करून घ्यावं आणि ह्याच्यामध्ये कोणा तरी काय अडचण असेल त्यांनी आम्हाला संपर्क करावा असं आम्ही जनतेला आहे केले जनस्थानसाठी प्रतिनिधी हेमंत शेजवाळ शिर्डी